मित्रांनो, महाराष्ट्रात मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी आरक्षण असा वाद चांगलाच पेटलाय. मराठा आंदोलन स्थगित झाल्यानंतरनं आता ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही हे सरकारनं लेखी स्वरूपात लिहून द्यावं अशी मागणी Laxman Hake यांनी केली व आमरण उपोषणाला सुरुवात केली. ओबीसी समाजासाठी आंदोलन करणारे Laxman Hake त्यामुळे चांगलेच चर्चेत आले. ओबीसी आरक्षणासाठी उपोषण करणारे Laxman Hake नेमके आहेत तरी कोण, त्यांचा इतिहास काय आहे, मराठा आरक्षणाविरुद्ध ओबीसी आरक्षणाचा वाद का पेटलाय हे आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओची सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा आपण ओबीसी आंदोलनाची सुरुवात कशी झाली ते पाहूयात. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतरनं मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळवून देण्यासाठी आंदोलक मनोज जरांगे यांनी पुन्हा मैदानात दंड थोपटले होते. आचारसंहिता आणि लोकसभा निवडणुकीच्या निकालांचे कारण देऊन पोलिसांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची 4 जूनची परवानगी नाकारली होती. परंतु जरांगेंनी 8 जून 2024 रोजी आंतरवाली सराटीत पुन्हा एकदा आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. मनोज जरांगे यांच्या उपोषणाला सुरुवात झाल्यानंतरनं काही दिवसांनी सरकारच्या शिष्टमंडळाने आंतरवाली सराटीत जाऊन मनोज जरांगेंची भेट घेतली. मनोज जरांगे यांच्या मागण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. मनोज जरांगे यांनी उपोषण स्थगित करून सरकारला 1 महिन्याचा वेळ दिला आहे. मनोज जरांगेंचे उपोषण स्थगित होताच आंतरवाली सराटीपासून अगदी जवळ vadigodri येथे प्राध्यापक Laxman Hake यांनी ओबीसी आरक्षण टिकावे यासाठी आमरण उपोषणाला सुरुवात केली. त्यामुळे Laxman Hake नेमके कोण आहे अशी चर्चा सगळीकडे चालू झाली. Laxman Hake यांचा जन्म सांगोला जिल्ह्यात एका मेंढपाळ कुटुंबात झाला. प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतरनं हाके पुढील शिक्षणासाठी पुण्याला आले. पुण्यात शिक्षणासाठी आल्यानंतर त्यांनी कमवा आणि शिका या मार्गांचा अवलंब करत MA शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये ते प्राध्यापक बनले. ओबीसी नेते महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून हाके यांनी सामाजिक आणि राजकीय प्रवासाला सुरुवात केली होती. Laxman Hake 2004 पासून सक्रियपणे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत असून त्यांनी रासप पक्षाच्या वाढीसाठी परिश्रम घेतले आहेत. धनगर आरक्षणासाठीच्या आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. 2014च्या निवडणुकीमध्ये गावोगावी फिरत पक्षाचा प्रचार केला आणि सांगोला विधानसभा मतदारसंघात त्यांनी गणपतराव देशमुख यांना पाठिंबा जाहीर केला होता. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीत मात्र Laxman Hake यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि त्यांचा दारुण पराभव झाला. मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून राज्यभर तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. मनोज जरांगे आणि ओबीसी आरक्षणासाठी लढणारे Laxman Hake हे एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. दोघांमध्येही आरोप प्रत्यारोपाची मालिका सुरू असून सरकारवर शिंतोडे उडवण्याचे काम सुरू आहे. मनोज जरांगे यांनी सगळे सोयरे मुद्द्यावरून सरकारला वेठीस धरले आहे, तर Laxman Hake यांनी मराठा समाज मागास कसा आहे हे सरकारने सिद्ध करावं असे सरकारला आव्हान दिले आहे. 48 पैकी 26 खासदार मराठा आणि 6 खासदार कुणबी मराठा असे एकूण 32 खासदार महाराष्ट्रातून निवडून जातात, तर मराठा समाज मागास कसा असा सवाल हाकेंनी उपस्थित केला आहे.
हे सगळं राजकारण आहे. जरांगे पाटील यांना सगळं माहीत असताना ते नियोजित आंदोलन करतात, 100 कोटींची भाषा करतात. मागासवर्गीयांच्या अन्नात माती कालवण्याचं काम जरांगे पाटील आणि मराठ्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करत आहे, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. तर मनोज जरांगे यांनी Laxman Hake यांचे ओबीसी आंदोलन हे सरकार पुरस्कृत असल्याचा आरोप केला आहे. Laxman Hake आणि ओबीसी आंदोलकांच्या कोणत्या प्रमुख मागण्या आहेत ते आपण पाहूयात. ओबीसींच्या मूळ आरक्षणात मराठा समाजाचा समावेश होणार नाही आणि ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं लेखी आश्वासन राज्यपालांच्या सहीसोबत देण्यात यावे. लाखो बोगस कुणबी नोंदणी तातडीने रद्द करण्यात याव्यात. ओबीसींच्या आर्थिक विकास महामंडळांना आर्थिक तरतूद देण्यात यावी. ओबीसींच्या वसतिगृहाची योजना प्रत्येक जिल्ह्यात करण्यात यावी. तसेच ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्यात यावी, अशा मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला ओबीसी आरक्षणाविषयी काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच आपण Knowledge Tv Marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.